कारधा येथील वैनगंगा नदीची पाणी पातळी दोनशे त्रेचाळीस पूर्णांक एक मीटरवर असून ही पातळी इशारा पातळीच्या खाली आहे. भंडारा जिल्ह्यात सलग तीन दिवसांपासून मुसळधार पावसाने हजेरी लावली आहे. त्यामुळे भंडारा जिल्ह्यातील जीवनदायिनी मानली जाणारी वैनगंगा नदी दुथडीने भरून वाहत आहे. दोन हजार वीसमध्ये आलेली महापुराची स्थिती पुन्हा येऊ नये म्हणून जिल्हा प्रशासन अलर्ट मोडवर आले आहे. भंडारा तालुक्यातील कारधा येथील वैनगंगा नदीची इशारा पातळी दोनशे पंचेचाळीस मीटर तर धोक्याची पातळी दोनशे पंचेचाळीस पूर्णांक पाच मीटर आहे. दिनांक एकवीस जुलै दोन हजार चोवीस रोज रविवारला सायंकाळी साडेसात वाजता दरम्यान कारधा येथील वैनगंगा नदीची पाणी पातळी दोनशे त्रेचाळीस पूर्णांक एक मीटरवर असून ही पातळी इशारा पातळीच्या खाली आहे. मात्र नदीकाठावरील गावांना तसेच नदीपात्रातून आवागमन करणाऱ्या नागरिकांनी सतर्कता बाळगावी असे आवाहन जिल्हा आपत्ती व्यवस्थापन प्राधिकरण भंडाराच्या वतीने करण्यात आले आहे.